हॅलो, मी आहे वर्षा. तर आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप स्वागत आहे. सो आज आहे रथसप्तमी. तर आजच्या दिवशी आम्ही मस्त असं हळदी कुंकूचा कार्यक्रम आणि सियाराचं बोरणाण ठेवलं होतं. <clears throat> तर म्हटलं व्हिडिओ शूट करून तुमच्यासोबत शेअर करूया. तर रथसप्तमी होती म्हणून मस्त असं जरासं गॅसचं पूजन वगैरे करून दूध उतू घालवलं. आणि रथसप्तमीला बाहेर असं चूल वगैरे घालून चुलीवर घालवतात. तर आता ज्यांच्याकडे गॅस आहे त्यांनी गॅसवर घालवतात. मागच्या वर्षी आम्ही असं दगड ठेवून घालवलं होतं, पण या वेळेला जरा गडबड होती म्हणून आम्ही म्हटलं गॅसवरती दूध उतू घालवायचं. तर छान असं पूजा करून दूध उतू घालवलं. आणि त्यानंतर मग मस्त अशी बोरनान होतं, हळदी कुंकू होतं म्हटल्यावर रांगोळी काढली होती दारात छान अशी. आणि सियाराचा ड्रेस आणि दागिने वगैरे तिथे शूट केलं होतं. तर हा ड्रेस सियाराला शिवला होता, आईने शिवला होता आणि सियारा छान अशी दिसत होती. माझ्या साडीचा आणि सियाराचा ड्रेस मॅचिंग होता. सो इथं मस्त असं डेकोरेशन केलं होतं, सजवलं होतं. सियारा पण आमची छान दिसत होती आणि छान असं डेकोरेशन केलं होतं बोरणांचं सियाराच्या. आणि तुम्हाला पण कसं वाटलं सांगा. मला वाटलं सियारा किरकिर वगैरे करेल, तर नाही, ते निवांत शांत असं सगळं करून घेतलं तिनं. निवांत खुर्चीमध्ये बसलेली, पाटा बसलं होतं यावरची खुर्ची बसवलं होतं तिला. हे तिचं दुसरं बोरणान आहे. छान मस्त सगळं करून घेतली तिनं. खूप छान वाटलं आम्हाला पण. ती अजिबात काय त्रास दिली नाही तिनं आणि शांत बसली होती सगळं होईपर्यंत. सो छान असं बोरणान केलं सियाराचं. पुढे बघा म्हणजे तुम्हाला छान असं समजेल. मी फोटो नुसतं काढायचा, व्हिडिओ असं ते कंटिन्यू.
आरती कुठे ठेवायची हिला? इकडे ठेवायची
वाळून बाजूला हे करूया की ठेवूया. हात लावायचं नाही पिल्लू.
बसली ती शांत.
तिचं काय सभागती आता तुम्ही आहे म्हणून बसले शांत, नाही तर ती पण लय गडबड आहे.
होय. कोण असलं की नाही गप बसते.
गप बसत्या. ते कसं तर केले हे सगळं वडत रांगोळी तर भरल्यावर हात तर कसं लाल भडक झाले रांगोळी.
ओढत्यातच.
मी काढणार आहे रांगोळी म्हणते. मी रांगोळी काढणार म्हणून.
पाठ मारते ठेव पाहिजे.
वाढते की.
करून झालं ते. पाठवायचे पाठव.
थांब, इथं ठेव. इथं बस. इथं इथं बस.
काय की इकडं अडचण होत असेल या नाही तर.
छान दे.
तरी करून घ्यायला ते.
होय.
व्हिडिओ करायलास गुड्डी?
ए पिल्लू, ए ए पिल्लू.
शांत बसली म्हणा, काहीतरी
जरा हस.
जरा हे सगळे घेतलेस काय?
हसाय नाही, शांत बसले एकदम.
होय का? हे सगळे घेतलेस काय ठेवलेलं व्हिडिओ?
होय, यायले.
बस बाळा.
घेतलेस ना?
हसा पिल्लू, हसा.
नाही, सिरियस झाले.
बाप्पा, गेल्या वेळेस चांगलं हसत
होय,
अरे हसा हसा.
होती.
सिरियस झाले. ठेवू काय तिथं?
ते पाठ इकडे घे वर्षात, छोटा पाटा इकडे ठेवा, नाहीतर असं तिकडे शिव कडेला असं हा ठेव तिथंच कडेला असं. इथे हे घे, हळद.
थांब.
इकडे ठेव नाही तर पुढं.
झाले की सगळे. इथं बस, इथं बस. मग इथं उभा राहा.
उभा इकडे घे बाई, इथे ये, इथे इथे लक्षात ये, इथे घे बाई, आत्माला धरून जावायचं.
इथे की लहान बाळानेच येत असते. चल ते मोबाईल ठेव बाजूला.
इथे ये की. इकडे ये की.
या का
शिस्तात ये की. हा,
पाया पडशील हा? अय्या.
हात लावते की नाही तर होय नाही असं चौघी.
लागलं की
चला, व्हिडिओ कर.
केलंय.
फोटो पण साईडला घ्या ती.
हम्म.
पाच वेळा ये पुढे ये.
डुमू, काय झालं?
ए बघ, गेलं बरोबर बरोबर कुठं कुठं पळाले.
डुमू, काय झालं?
ते दोघींच्या हातात बी द्या की चिरमुर टाकायला.
इकडे उभा राहा बाई, इथं उभा राहा असं. हा, दोघी पण.
हा, दोघीच्या नंतर घालू देत थांब.
हा हा. त्या दोघीच नुसतं नंतर घालून देत. आधी जरा पाच वेळा घालतो. आता ती येणार. हा.
हम्म.
तयार झाली का?
हा.
डुमू हस की. हे बघ काय झालं तुझ्याकडं, काय आलं?
नारळाने भरली सगळी.
बसले खरं मज्जा आहे बरं.
त्या दोघीच द्या आता, दोघी घालू देत आता.
तू घाल जरासं एक. हा, तू एक हे घे.
हा, दोघींनी घालायचं बाळाच्या डोक्यावर.
हा, थांब हं, थांब थांब.
घेते थोडंसं आणि
हा, जरा. हा बघ, थांब, आणि जरा घालतो, थांब.
ए बाई, इथं घाल. घाला.
असं थांब जरा, असं हातात धर, दोन्ही हात जोड दोन्ही हात जोड.
दिसना दोघी.
थांबच, दोन्ही हात घे आणि घे.
मम्मी बाजूला सरक.
हा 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 बघ, हा बघ.
हा.
मम्मी बाजूला सरक, त्या दोघी दिसनात.
हा हा, थांब तिथं, थांब थांब तिथं थांब.
झालं. असं तिघींचा एक काढा फोटो.
इकडं तोंड, इकडं तोंड कर, इकडं तोंड कर.
ए बाळांनो, हिच्या मागं उभा राहा की.
आजीला, आजीला.
मागं उभा राहा हिच्या. येतो बरा.
हा, असं उभा राहा. हा, उभा राहा. हाय की आई आहे की.
ए, हा, बघा पुढं आता.
हा,
तुम्ही सगळीच या की.
इथं उभा राहा.
त्या बाळाचं तेवढं घे म्हणत होतं ग. बाळाचं तेवढं घे की पहिले. हे बस ना, हिला गुड मॅग हिला हाक मारती.
डुम्मी इकडे बघ.
हसायचं हसायचं. काय सिरियस बसल्या ग बाई.
हम्म.
झालं, त्या तिघींचा आता काढ त्याच्याबरोबर.
उभा राहा की. बाळाचं पुढच्या वेळेस येतंय वाटतं.
हा? हा. होय. त्या टाक वरच्या ते बोर पायात पाय पडतील पोर.
चल पिल्लू.
आणि ते इकडे ठेव बुट्टीला. त्या काकी आल्या तर हे करतात.
काय करायलंय बाळ?
डुमू.
झोपालय होय.
बसा की खाली.
हाय की.
खाली.
चल.
हं, बस काय सोनं आता तिथंच बसते काय नाचते कोणास ठाऊक.
बसती.
नाही बसले.
हे घे, हळदी कुंकू घे.
बसते का?
त्या आरतीचं घे हळदी कुंकू घे. सावकाश लावून ते. सांगितले की त्या तिकडे खाली हळदी कुंकूला गेले तो.
मम्मी तिच्याकडे लक्ष दे, डुमूकडे.
काय की काढत बसल्या नव्हते. आता असू दे बाळा, असू दे, काय होत नाही. असू दे. उठणार काय तू? बसणार नाही आता.
असू दे, बसली आता.
कंटाळा ग.
खायला दे की तिला काय.
आहे की आता चॉकलेट दोन घेऊन बसल्या नव्हते.
तुला.
बाप्पा.
म्हणून बसली बसली आता.
थोडा थोडा थोडा.
चला.
ओके.
कुठे हळदी कुंकू दे त्याला पण कर.
सुरूच आहे.
हा, हे टाकते नाही ते काय ते. हे वडी पण ते बाबा ह्याच्यात ह्याच्यात हा वडी विड्यातच टेक वडी पण तिळगुळ आणि ते दोन्ही मिळून.
देते की. त्याच्यातच घेऊ काय?
त्या घ्यायच्या असं कुठलं तिथं.
ए पिल्लू, तिळगुळ घे ना. नको का ग पिल्लू?
तिला वडी दे की.
घे. नको. हे घे. हे धर म्हणजे.
डुमू कशी बसलीस? पडशील तू.
बसली, सरकली आहे खाली.
सरकल्या.
होय.
तुम्ही नको.
घे
सरकल्या ते.
घे जा तिला. घे की तिला, जा इथनं असं.
झालं झालं घे.
नाही पडत.
सो काल क रथसप्तमीचा शेवटचा दिवस होता हळदी कुंकू बोरणांचा वगैरे. सो खूप ठिकाणी पण होतं, त्यामुळं पहिला सुरुवातीला थोडे जण, नंतर थोडे जण कॉलनीतले आले होते. सो त्याच्यामुळं थोडं मागं शूट केलं आहे. सो नंतर या काकी वगैरे सगळे आले होते.
तू पण घाल. चिरमुरे घाल तिच्या ह्याच्यावर, डोक्यावर.
सो त्यांनी पण सियाराला ऑप्शन वगैरे केलं आणि
छान बसल्या. श्रीषा नाही, श्रीषा
गेल्या वर्षी
आलीच नाही.
राहिली का ती?
बोरनान वगैरे, चिरमुरे वगैरे तिच्या डोक्यावरती टाकले, छान असं केलं. सो असं जसं येईल तसं <laughs> तिला हे करत होती आणि ती पण शांत अशी बसलेली, उठायची नंतर कोणतर आलं की आणि बसायची.
असं इथं आई पण हळदी कुंकू वगैरे लावत होती. आणि ही सानू आहे, आमच्या कॉलनीतलीच आहे. सिरासोबत खेळायला वगैरे येत असते ती, पण आली होती तिच्या मम्मीसोबत.
स्काय बघ सानू दीदी कसं करते बघ.
खूप जण पोरी पण आलत्या, त्याचं काही शूट एवढं घेतलं नाही आहे.
सानू दीदीकडे बघ, तिथं बघ कशी करायला बघ सानू दीदी
तिकडे बघ कशी करायला. अशी
आणि छान असं तिचं झालं बोरणांचा कार्यक्रम, आमचा हळदी कुंकूचा कार्यक्रम वगैरे.
कशी करते अशी. दीदी बघ कसं केल्या, अशी केल्या.
आणि
असं कर नाही तिला जमत.
त्यानंतर आईबाबांनी पण तिला हे केलं, चुरमुर वगैरे टाकले, पण आम्ही दोघांनी टाकली, परत तिच्या आत्तूनी पण टाकलं. आणि मस्त असं बोरणाचा कार्यक्रम केला. नाश्त्याला वडापाव ठेवला होता आम्ही, चहा आणि वडापाव. आणि वाण वगैरे यावर्षी वाणला रुमाल दिले आहेत आम्ही. आणि हे बघा तिच्या आत्तू पण टाकत होती. सो कसा वाटला आमचा हळदी कुंकूचा आणि बोरणांचा कार्यक्रम आणि सियारा कशी दिसत होती आणि मी पण कशी दिसत दिसत होते ते नक्की मला कमेंट करून सांगा. सियाराने मी मॅचिंग केलं होतं, माझ्या साडीतल्या ब्लाऊजचा तिला ड्रेस शिवला होता. कसा वाटला तुम्ही नक्की सांगा. बाय, धन्यवाद.